सध्या कोकणात नांगरणी स्पर्धा अगदी उत्साहात चालू आहेत आणि आज आहे धामणवणे गावामध्ये आणि इथे सुंदर सुंदर जोड्या देखील दाखल झाले आहेत. हे मैदान गावठी गटाचं आहे, त्यामुळं गावठी गटामध्ये पळणाऱ्या बैल जोड्या सगळ्या इथे दाखल झाल्या आहेत. हा एक चांगला ग्रुप आहे. या ग्रुपच्या बैल आपल्याला इथे नंदी बांधताना पाहायला मिळेल. हा भाई जोरमध्येच आहे, जबरदस्त ताकदीच्या जोड्या आहेत. अनेक जोड्या दाखल झाल्या आहेत आणि अजून पुढे देखील बघूया, बाजूला यायचं सुरुवात झाली आहे. एक देवरुखमधून जबरदस्त जोडी दाखल झाली आहे. याचं नाव काय दादा? सुंदर. आणि हा बादल. आणि आपले ड्रायव्हर जॅकी देखील दाखल झाले, सिद्धू गोपाल, ज्यांचं लांजा देवरुख पट्ट्यात खूप मोठं नाव, चिपळूणला देखील अनेक स्पर्धांमध्ये एक नंबर पटकावलेले जॅकी आहेत. आणि ही देवरुखमधनं सुंदर जोडी दाखल झाली आज धामणवणे गावात. खूप लांबून आलेली जोडी आहे आणि तेवढ्या ताकदीची देखील जोडी आहे. आणि हा संपूर्ण आता आपण जो साज बघितला आपले केंजळकर साहेब त्यांचा आहे. आज किती आणले आहेत? 3 आणलेले आहेत. आता बघितलं आपण, जबरदस्त ताकदीचे बैल आहेत. आणि गजा आणि सर्किट ही देखील एक नम्रातली जोडी आहे. शिंदेचा घरचा साज आहे. जबरदस्त तयारी आहे, बघताय कशी तयारी अशी बैलांची पाहिजे, जबरदस्त. अजून एक सुंदर जोडी आहे, टेरव गावची आहे, विश्वनाथजी मोहिते यांची जोडी आहे. काय नाव आहे दादा याची? बादल. आणि याचं बुलेट. तुम्ही यांची मेहनत बघू शकता. नंदी कसे, बैल कसे राखावेत ना, असे गावठी गटातून पळतात. आणि एक सुंदर जोडी आज मैदानात आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिरळ आणि धामेली इथे झालेल्या स्पर्धेमध्ये गुलालाची मानकरी जोडी आहे. धामणवणे गावात स्पर्धा असल्यामुळे येथील लोकल जे आहे ते देखील. याचं नाव आहे हेडफोन आणि त्याचं सोन्या, त्याचं पिंट्या. यांना स्पर्धेला नेता कुठे की इथलं पहिल्यांदाच आणलेले आहेत. मग शिकवले वगैरे त्यांना? ओके. हां, कामत्यामध्ये झालेल्या स्पर्धेत. हां बरोबर.
तो सुंदर
सुंदर. ओके. सुंदर सुंदरचा मालक पण आहे. आज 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 धरणार का बैल, पळवणार? आज आपल्याला जॅकी, नवीन जॅकी, नवीन दिसणार बैल. ओके.
मन्या देसाईंचा घरचा साज एक जबरदस्त जोडी आहे. गुलालामध्ये सध्या असलेली जोडी आहे. हा मल्हार आणि तो चंदर ही एक टॉपची जोडी देखील आज धामणवणे मैदानात दाखल झाली आहे आणि त्यांचे नियोजनकर्ते देखील इकडे दाखल झालेले आहेत. त्या पुष्पा ग्रुप नांदगाव हे आता गावठी गटातले हे घेऊन आले. त्याचं नाव काय?
हिरा.
हिरा. याचं?
सुंदर.
सुंदर.
बिंगो.
बिंगो.
सोन्या.
सोन्या. चार. आणि ते आपण मागाशी बघितले किंजळकर साहेबांचे आहेत दोन. असा हा ग्रुप आहे इथं सरच्या पुष्पा ग्रुप. त्याच्यानंतर ही त्यांचे सगळे गावठी गटातले नंदी कार्यकर्ते इथं आहेत. सिट्टी मेकर आपले जॅकी. हा ओ येगाव गावामधून देखील दोन जोड्या आल्या आहेत आणि त्यांचे सगळे सहकारी आलेत. सुंदर जोड्या आहेत. याचं नाव काय दादा? सोन्या. याचं बाबू. बाबू भाय. आणि याचं गावकर. आणि याचं खोत. ही जबरदस्त जोडी आहे, कारण मागं ऐकलंय मी गावकर आणि खोत ही जोडी देखील जबरदस्त पळते. आणि तुम्हाला स्पर्धेसाठी शुभेच्छा खूप खूप. मन्या हा देखील दाखल झालाय. जबरदस्त ताकदीचा बैल आपल्याला आज मैदानात पाहायला मिळाला. याच्या जोडीला कोण असणार आहे हो? चंदर. कुणाचा? होय, चंदर आहे याच्या जोडीला. मोरा आणि सोन्या. मोराचं नाव अनेक वर्ष चिखल स्पर्धेत घेतलं जातं, कारण मी भरपूर वर्ष त्याला पळताना बघतोय. एक जबरदस्त, वय झालं तरी अजून स्पीडचा बैल आहे हा. अनेक वर्ष या चिखल स्पर्धेत पळतोय. तुरळमधून आलेला एक मोरा ना नाव? छोटा मोरा. कुठे कुठे फायनल राहिलाय गुलाला? खेरशेदमध्ये. एक ताकदी जबरदस्त स्पीडचा बैल आहे मोरा. हा देखील या स्पर्धेला दाखल झाला आहे. गावठी गटातून पळणार आहे. त्यातले शिंदे त्यांचा घरात असतात. आमचे मित्र पांडू शेठ आणि त्यांचे बंधू, त्यांचा हा सोन्या आणि हा सम्राट. हा छोटा पॅकेज बडा धमाका आहे. याचं स्पीड आतून जबरदस्त. प्रत्येक मैदान म्हणलं तर गुलाला असणारी जोडी आहे ही. एक जबरदस्त सावड्यातून बिलॉंग करणारी जोडी आहे. सम्राटाचा नादच नाही करायचा. रामचंद्र म्हणजे रामू शेठ यांचा घरचा साज पक्षा आणि भरपूर दिवसांनी दिसतंय आपल्याला सर्किट. छकड्याला पळणारी ही जोडी जबरदस्त आहे. चिखलाला देखील पळते, पण याला आपण बरेच वेळा छकड्यालाच बघितलेला आहे. ही जोडी असते मैदानात घेऊन आली आहे. ताकदीच्या जोड्याच मैदानात आपल्याला पाहायला मिळणार. कुंभारला एक्सप्रेस शंकराला त्याची क्रेज आहे जोरात सध्या.
सध्या टॉपची जोड, मालक संकेत शेठ आणि त्यांचा कुंभारले एक्सप्रेस शंकर मैदानात दाखल झाला आहे. याचं नाव कसं दादा? हा, चेतक. चित्तर देखील मैदानात दाखल झाला आहे.
धामणवणे व माता रमाई महिला मंडळ सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे यांच्या वतीनं आज या ठिकाणी आयोजित केलेले कोकणच्या तांबड्या मातीतल्या शेतकऱ्यांच्या आवडीचा
थोड्या वेळात मैदान सुरू होईल. प्रत्येक मैदानात नियोजनाचे बादशाह बाळूशेठ आमचे मित्र, ते देखील मैदानात. त्यांच्या 3-4 जोड्या तरी प्रत्येक मैदान असतात. एक जबरदस्त आज 6 जोड्या घेऊन आले. नाद नाही करायचा या शेतकऱ्याचा. असे आमचे मित्र बाळूशेठ हे देखील मैदानात दाखल झाले. पाऊस सुरू आहे आणि शिंदे काकांचे सगळे वडापावाला आलेत. जॅकी आहे, सुट्टी मेकर आहे, आमचे विंगर शेठ आहे. काकी, काय काय स्पेशल गरम गरम काय?
वडापाव, मंचुरी, कांदा भजी, चहा, चायनीज भेल, बिसलरी.
हा मस्त. हा, या शिंदे काकी इथे दर याला असतात, एकदा व्हिजिट करा, एक नंबर टेस्टी मिळतं. पाऊस सुरू आहे, त्यामुळे सगळे आता इथे आलेले आहेत. डेकर गुरुजी यांचा छब्या म्हणजे भुंडा, आणि या बैलाचं इष्ट सांगायची गरज नाही. अनेक वर्ष कोकणात गाजवले, छकडा असू दे आणि तर चिखल स्पर्धा असू दे, जबरदस्त ताकदीचा ओरिजिनल गावठी. आणि त्याच्यासोबत असणारा पिंजरा हा देखील स्पीडचा आहे. यानं देखील अनेक स्पर्धा गाजवल्यात या आपल्या स्पीडवर. ही जोडी आज, या जोडीकडे मात्र लक्ष असेल आज. ही जबरदस्त आज पायरा झालेला आहे या जोडीचा. दोन्ही ताकदीची बैलं जबरदस्त. आणि या बाजूला देखील सुंदर जोड्या आहेत, मला नाव माहीत नाहीत, अनेक जोड्या आहेत, पण ही देखील एक ताकदीची जोडी आहे. असा संपूर्ण आज धामणेनगर अनेक सुंदर जोड्या आल्या आहेत. लवकरच स्पर्धा सुरू होईल. नेटवर्कमुळे थोडासा इश्यू आहे, नाहीतर संध्याकाळी लिंक पाहायला मिळेल आपल्याला. आणि सतीश कदम देखील आमचे मित्र, हे देखील प्रत्येकाला, आणि यांच्यात जबरदस्त नाश्ता मिळतो.
सर्व देणगीदारांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज या कार्यक्रमाला उपस्थित
आता एक नवीन एक बनवलं नाही त्याने रोलसारखा, तो टेस्ट करायला देत आहेत. वडे वगैरे खूप सुंदर असतात, स्पर्धेला प्रत्येक असतात.
एक बुलंद आवाज,
हां, फ्रेंच फ्राईड राईस पण असतात.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांचा आवाज गाजतो,
फ्रेंच हां फ्राईज ते,
ते आमचे वैभवजी पवार साहेब.
हां चायनीजचे आयटम सगळे मिळतात.
मग bailgada क्षेत्र असो, nagarni क्षेत्र असो,
एकदा यांना व्हिजिट करा.
त्यांनी.
हे जे स्पर्धे ठिकाण आहे ते खूप सुंदर ठिकाण आहे. आजूबाजूला चारी बाजूला डोंगर आहेत आणि हिरवळ सगळीकडे. आता पावसाळा वातावरण आहे. हा जो समोर आहे, आता गाड्या सगळ्या पार्किंग झाल्यात, बघायला किती खूप सुंदर वाटतंय. आणि इथं मैदान आहे.